नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
वांगी तालुका कडेगाव येथे भर दिवसा म्हणजे सकाळी सात ते आठच्या वेळेत राजरोसपणे मेन रस्त्यावरून होतीये वाळूची तस्करी. अधिकारी मात्र तेरी भी चुप मेरी भी चुप अशा अवस्थेत काम करतायत. प्रांताधिकारी, तहसीलदार यांना वांगीतील वाळू तस्करी रोखणे हे आता मोठे शिवधनुष्य ठरले आहे. रात्रंदिवस वाळू तस्करी सुरू असतानाही भरारी पथके मात्र गायब झाल्याचे चित्रच दिसून येते. नवी प्रशासनं या तस्करीवर कारवाई का करीत नाहीत याचीच चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. वांगीतील नदीतून डंपर, ट्रॅक्टर यातून बेसुमार वाळू तस्करी कायम सुरू असते. अद्याप वांगीत कडक कारवाई कुठेच केल्याचे चित्र नाही. अधिकाऱ्यांना चिरीमिरी पॅकेज देऊन या वाळूतून लाखो रुपयाची माया कमवलेले वाळू तस्कर भागात आहेत. नुकतीच दोन दिवसापूर्वी चक्क सकाळच्या आठ वाजताच वाळूचा एक डंपर एक पठ्ठ्या घेऊन आला. दंगा झाल्यानंतर या पठ्ठ्यावर अधिकाऱ्यांनी कारवाई केली, मात्र ती पण जुजबीच. ही वाळू तस्करी थांबणार कधी? शेतकऱ्याचा त्रास कधी कमी होणार? असे एक ना अनेक प्रश्न तालुक्यात सध्या चर्चेचेच विषय बनून राहिलेत. Bureau report, seven star news, Vita.